सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
नारायण विठ्ठल मुळे मुक्काम तळसंदे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर.
आपलं जी आता भाताची व्हरायटी सर भाताची व्हरायटी कोणती हो?
ही भाताची वराडी शुभांगी आहे.
शुभांगी.
हां.
आता लागण करून किती दिवस झाले?
लागण करून आता अ, साडेतीन महिने झाले हो.
झाले आहे की नाही रोप लागण केली सर पेरणी केली होती?
हां.
पेरणी केली होती आहे की नाही?
पेरणी केली होती.
पेरणी करून साडेतीन महिन्यात सर हिची उंची जर बघायला गेलो तर हिची उंची किती असेल अंदाजे चार फुटाच्या आसपास आहे का नाही?
चार फुटापर्यंत आहेच
तुमची उंची किती पाच फूट आहे
चार पाच साडेपाच फूट
साडे साडे
आहे की नाही आता हे जर बघायला गेलो अगदी चार फुटावर तुमच्या हाईटला आलेला आहे.
आलेलं आहे. काय काय ॲव्हरेज तर आहे चार
चार चार फूट आहे आरामात सर
आहे की नाही?
फुटापर्यंत
जर फुटवे संख्या जर बघायला गेलो आणि जी लोंबे जर बघायला गेलो सर तर अगदी उल्लेखनीय आहेत आहे की नाही तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
होय सात आठ वर्ष झालं करतोय शेती मी.
आहे बर.
हं.
बर अं, जे सात आठ वर्षात जो अनुभव होता तुम्ही दरवर्षी भात शेती करताय आहे की नाही दरवर्षी असा भात येतोय का
होय नाही या वर्षी जरा फरक पडलेला आहे आपल्याला भाताला उंची वाढलेली आहे फुटवा जास्त झालेला आहे.
बर. बर अगोदर फुटवा किती असायचा हो?
आधी फुटवा जरा कमी संख्येत असायचा म्हणजे जागा मोकळी राहायची आता पूर्ण रान झाकलेलं आहे
हां आता ह्यात जर बघायला गेलो सर अं, जरा झूम करून दाखवतोय एक इंच सुद्धा कुठं जागा शिल्लक राहिलेली
नाही
नाही.
आता आपण आत आलो आहे की नाही आत येताना वाट करत यायला लागलं
होय.
हो
बरोबर नाही
सहजासहजी आत यायला येत नाही अगोदर सर आपण केमिकल शेती करत आहे की नाही
नाही.
होय.
त्याला भात कसा असायचा हो?
भात जरा कमी असायचा तवरी लांबडी नसायची उंची कमी असायची.
बर बर.
आता तवरी वाढली उंची वाढली एकसारखं
उत्पादन कधी वाढतंय हो? भाताचं उत्पादन कधी वाढतंय? ज्यावेळेला फुटव्यांची संख्या वाढेल ज्यावेळेला त्या फुटव्यांच्या मध्ये जे लोंबे आहे, लोंबेंच्या मध्ये पण फुटव्यांची संख्या वाढली पाहिजे.
हा. तवाच ते उत्पन्न वाढणार होय
उत्पादन वाढते चव्हाण साहेब तुमच्या हातात जे आता आहे हे लोंबी तर तुम्ही जवळजवळ किती उंचाची काढले ते बघा बरं. स्ट्रेट आहे की नाही? त्याची फुटवे जर संख्या मोजून दाखवा बरं लोंबीमध्ये.
एक फुट एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आहे.
वीस आहेत. तर किती फुटवे आहेत त्याला?
वीस.
वीस आणि आपण त्यांनी एकच काढलं सर एकच काढलं ना ते
वीस फुट
हो ए- एकच आहे एकच आहे.
स्टंप एकच आहे असे फुटवे एका ठिकाणी किती येतो वीस आहेत एका ठिकाणी वीस फुटवे आणि त्याला पण वीस फुटवे आलेले आहेत.
वीस आहे होय होय. होय.
म्हणजे उत्पादन किती पटीने वाढलं हो सर? एकच आपलं भात एकच टाकतो आपण आणि वीस फुटवे येतात आणि त्या ठिकाणी एका लोंबीला पण वीस लोंबे येतात हे की नाही?
होय होय. वीस फुट होय
असं जर उत्पादन वाढायला लागलं सर तर उत्पादन आपलं हे किती गुंठ क्षेत्र आहे?
आठ गुंठ आहे.
आठ गुंठ आहे.
ह्याच क्षेत्रात आपण दरवर्षी भात करतो आहे की नाही अगोदर होता तो केमिकलचा त्यावेळेला किती भात व्हायचा यात
होय. होय. आता या आठ गुंठ्यात आपलं पहिलं पाच पोती होत होते.
हायेस्ट शेवट त्याच्यावर कधीही झालेलं नाही ह्या वर्षी काय वाटते सर उत्पादन
होय शेवट. नाही. या वर्षी वाटतं मला गुंठेला एक पोतं पडणार. आठ पोती होणार.
ते आठ पोते होत्या.
आठ पोती होत्यात उत्पादन किती वाढलं हो सर दीड पटीने वाढले म्हणजे जेवढे फुटवे निघाले आणि त्याची ज्यावेळेला संख्या वाढली त्याच वेळेला उत्पादन वाढते बरं आता ह्याला अं, व्यवस्थापन काय काय केलं जरा सांगा की सर
होय. दीडपटनं वाढलं. होय. होय. सुरुवातीला आपण ते वैद्यकीय वापरलेच.
बेसोल्डस
बेसल डोस वैदिकचा दिला.
बेसलच होय.
पेरणी करताना बर आणि त्यानंतर
आणि त्यानंतर अमृत खत वापरले आपण.
कृषी अमृत
त्यानंतर दुसऱ्या बेसल डोसला एस एस एम टाकलं ना आपण.
कृषी अमृत वापरले. एस एस एम आणि कृषी अमृत मिक्स करून टाकले त्यात.
कृषी
बर म्हणजे एस एस एम पण दिलंय म्हणा याला
हा.
एस एस एम दिले.
एस एस एम कधी दिलं सर याला
एस एस एम ते पेरणी केल्यानंतर एक दीड महिन्यानंतर.
म्हणजे दुसरा बेसोल डोस आपण देत होतो भांगलीनंतर बर.
हा. नंतर तवा दिलेला आपण मिक्स करून फुटव्यासाठी.
बर. फुटव्याच्या अवस्थेत दिला एस एस एम दिल्यानंतर काय बदल झाला हो
हा. फुटवा जास्त वाढला काळोखी राहिली आणि उंची बी वाढत गेली.
हां हां सर ह्या वर्षी जर आपण पावसाचा विक्रम बघायला गेलो पाऊस अं, म्हणजे कोल्हापूर जिल्हा असो आकर महाराष्ट्र असू द्या पावसानं अगदी धुमाकूळ माच आहे की नाही ज्यावेळेला पाऊस भरपूर होतो त्यावेळेला भात कसा पडतो पिवळा पडतो आहे की नाही आता जर आपण भात बघतोय सर अगदी हिरवागार आहे असं वाटतंय की आपण अं, भात शेतीत आलो नसून अगदी महाबळेश्वरमध्ये कुठेतरी फिरायला आलोय असं वाटतंय आहे की नाही आता हे पलीकडेच हे केमिकलचा भात आहे सर ह्याच्या पलीकडे केमिकलचा भात आहे ना हा पूर्ण पिवळा दिसतोय बघा आहे की नाही
हा. होय होय होय. पिवळा पडतो. होय. होय होय होय. हो. होय.
त्याची हाईट पण कमी आहे पूर्ण.
त्याची हाईट पण कमी आहे आता आपल्या भागात अं, भात शेती बऱ्यापैकी केली जाते आहे की नाही आता आपलं जे उत्पादन वाढण्याचं कारण काय तुम्ही शोधलं का हो?
होय. उत्पन्न वाढलं म्हणजे आम्हाला आपलं खत ज- जैविक वापरल्यामुळे त्या वैदिक वापरल्या वापरल्यामुळेच उत्पन्न आपलं वाढले.
वैदिक वापरल्यामुळे. हां. बर तुम्ही एस सी टी वैदिकचा वापर किती वर्ष झाला करताय
आता एक चा- चार वर्षाला करतोय.
बर चार वर्ष झालं उत्पादन वापरताय बर सुरुवात कुठल्या पिकाला केली सर
होय. सुरुवात आपण ऊसाला केली.
बर.
ऊसात आपल्याला टनेज वाढलं त्यामुळे आपण सगळीकडे आता हेच खत वापरायला चालू केले.
बर ऊसामध्ये काय बदल जाणवला सुरुवातीला
ऊसामध्ये पहिले की नाही आता ऊस जास्त उंची वाढली, काळोखी कायम राहिली
हां. हां
हा.
आणि टनेज वाढले आपलं.
टनेज पहिला.
ऊसाचा टनेज कधी वाढतो
लांबी ऊसाची उंची वाढल्यानंतर जाडी वाढल्यानंतर
हा म्हणजे त्याला जर पोषण व्यवस्थित दिलं तर त्याचं उंची पण वाढणार आणि तुम्ही म्हणाल आता की शेवटपर्यंत काळोखी राहिली होती पिकात काळोखी शेवटपर्यंत कधी राहते हो त्याच्या स्टोरेज असेल तरच म्हणजे पिकात स्टोरेज किती आहे हे काय कोण सांगतं त्याची काळोखी सांगत असते आणि काळोखी कधी टिकते त्याला योग्य पोषण दिलं तरच.
हा. जाडी पण वाढणार. हा. तरच. होय. बरोबर. तरच.
तर तुम्ही सुरुवातीला ऊसामध्ये जर बदल बघितला ऊसात फरक काय जाणवला आपल्या टनेजमध्ये काय बदल झाला
हां. त्यांनी जे आपलं वाढलंय.
किती टनेज झाले आता
पहिले की एक दहा टनाचा फरक पडलाय आपण त्याच्यात एकरी.
प्रति प्रति एकर दहा टन उत्पादन वाढले आहे की नाही दहा टनाचे पैसे किती झाले हो
हां. हम्म. तीन दहा तीस हजार झाले.
तीस हजार रुपये उत्पादन वाढलेलं आहे खर्च किती करतो सर आपण एकराला हायेस्ट त्यावेळेला किती खर्च केला होता
होय. तरी काय पंधरा वीस हजार तीस
पंधरा ते वीस हजार रुपये खर्च केला समजू म्हणजे आपला ने शिल्लक किती राहिले आपल्याला दहा हजार रुपये ने एक्स्ट्रा शिल्लक राहिलेले आहेत.
बरोबर.
ज्यावेळेला तुम्ही केमिकलवर खर्च करत होता त्यावेळेला पण खर्च करायला लागत होता है की नाही तो खर्च करून सुद्धा चाळीस टनाच्या वर कधीच गेला तो आता किती टन झालाय सर पन्नास प्लस झालाय आणि जमिनीमध्ये काय बदल झाला का हो?
लागत होताच. होय. नाही. आता पन्नास होय. जमिनीवर भुसभुशीत झालेली.
झालेले जमीन भुसभुशीत कधी होती हो सर
होय. तिला योग्य ते खत वगैरे दिल्यानंतरच होते.
आहे की नाही गांडुळांची संख्या जर बघायला गेलो सर गांडूळ तुम्ही मगाशी म्हणाला जमीन भुसभुशीत झाली जमीन भुसभुशीत कधी होती गांडूळ मिळाले झाले तरच आहे की नाही जे ऊसातला जो रिझल्ट बघितला त्यानंतर तुम्ही दुसरे दुसऱ्या कुठल्या पिकाला वापरलं
हो. तरच. होय. आता डायरेक्ट ऊसाचा रिझल्ट ओके आल्यानंतर आम्ही भाताला वापरायला चालू केलं.
बर
भाताचा बी आता रिझल्ट ओके मध्ये आहे.
बर टोटल क्षेत्र किती आपलं
आपले एक एकर आहे.
एक एकर टोटल क्षेत्र आपलं दहा गुंठ त्यातलं हे भात
म्हणजे एक एकर दहा गुंठ आहे. हं. दहा गुंठे भात
ते दहा मिनिटं बाद
आहे आणि बाकी सगळं ऊस आहे बर तुम्ही आता चार वर्षाला SCT वैदिकचा वापर करताय तुम्हाला असं कधी वाटलं नाही का हो कधी तर आपण केमिकलचा आधार घ्यावा केमिकलचा वापर करावा असं कधी
आणि बाकीचा ऊस आहे. होय. नाही नाही नाही. आता काय आलंय ह्याचा वापर होत असल्यामुळे चांगलं पीक मिळत असल्यामुळे आपल्याला वाटलंच नाही की आपल्याला दुसरं काय घ्यावं.
बरेच शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही
नाही नाही नाही. चुकीचं आहे त्यांचं.
हा
हाही शे- शेती बरोबर आहे.
चांगले ह्यात बदल काय जाणवला तुम्हाला विशेष बदल काय विशेष बदल सांगा मला.
होय. बदल आता विषयमध्ये आपल्याला काय उत्पन्न वाढलं आपलं हे महत्वाचं.
हां कमी खर्चात बरं खर्चातल्या बाबतीत अनुभव काय तुमचा
कमी खर्चात. होय. खर्चातलं म्हणजे त्याला आता ते आपण वैद्यकीय वापरत होतो ह्याचं जैविक.
वै हां वै केमिकल हां हां बर.
केमिकल वापरत होतो. त्याला जास्त पैसे लागत होते. लागवडीला म्हणा. ते आता निम्मा खर्च बरोबर आला ना आपला.
खर्च निम्मा झाला आणि उत्पादन किती पटीने वाढलं सर बर
होय. उत्पन्न वाढलं आणि
आणि फवारण्या
फवारण्या बी कमी झाली आपल्या. पहिले फवारणी मार जास्त मारत आता समजा फवारणी आपण चार मारत असलो तर आता आपण दोन फवारणीवर आपला काय भात ओके मध्ये आला.
अगोदर फवारणी किती करायला लागली हां. आले ते पण पोषणाचे दिलेले आहेत सर स्प्रे कुठले दिले हो ह्यांना
होय.
एनर्जी बुस्टर क्रॉप चार्जर पुढच्या दिलं होतं आणि शिवाय आता ब- भराच्या वेळी साईज एक दिलं होतं साईज
आणि फ्रूट चार्ज म्हणजे कशाचे स्प्रे दिले ते पण हां साईचा म्हणजे
साईजचा एक स्प्रे
एनर एनर्जी बुस्टर.
आपण रोगावर काम केलो का
नाही.
नाही.
राम सर नेहमी सांगतात बघा ज्यांनी पोषणावर काम केलं त्यांना रोगावर काम करायची गरज नाही.
नाही.
अं, तुम्ही जे भात शेतीवर जे आता प्रयोग केला आहे की नाही आता जो भात बघायला सर नुसता उंची तर नाही त्याचं उत्पादन पण वाढतंय आणि दीड पटीने वाढतंय आता
उत्पादन पण वाढलं.
होय.
सरांच्या हातात हे जे पान आहे अगदी सर जर आलंय कुठल्याही प्लॉटमध्ये जर वैभव सर गेले तर सुरुवातीला पान बघतात सर किती लांब असलं पान
पान बघा. त्याच्यावरतीच त्याचं पोट आहे. आता हे कमीत कमी दोन फूट तर आहे.
आहे की नाही दोन फुटाचं जर पान बघितलं सर आणि तिची रुंदी बघितली ती अगदी अं, हत्ती गवताचं पान जसं असतंय
दोन फुटाचं तर आहे. हो.
कसं आहे.
तसं वाटतंय है की नाही आणि स्ट्रेट
हे सेपरेट ठेवलं ना तर ओळखायला येणार नाही. कशाचं भाताचं पान आहे कशाचं आहे म्हणून.
हात हे म्हणजे शोध घ्यावा लागेल त्याला जर सेपरेट ठेवलं तर एवढं उंच पान असतं का हो भाताचं कधी हा
होय. नाही.
तेवढं.
केवढं पान असतं हायेस्ट शेवट किती पान होते हो
एक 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 एक
ईदभर.
एक वीत म्हणजे लई झालं लई झालं
होय.
इथं फुटभर फुट.
म्हणतोय मी आता अन्न निर्मिती कोण करतो सर पिकाची अन्न निर्मिती हे पान आणि मुळीच करत असते जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ
बरोबर.
फळ.
म्हणजे फुटव्याची संख्या कधी वाढली हो ज्यावेळेला आपण पान मोठं केलं पान हे फॅक्टरी आहे आणि अन्न हे गोडाऊन आहे राम सर नेहमी सांगतात बघा कशावर काम केलं पाहिजे पानावरच काम केलं फॅक्टरीत काम करा तुम्ही गोडाऊन आपोआप भरेल आहे की नाही तर आता आपलं जे बघतोय आता पाच पोत्यावरनं किती पर्यंत गेलं उत्पादन
पान पान हा. गोडाऊन. बरोबर. होय.
आठ पोत्यावर.
आठ पोते
आठ पोते म्हणजे दीड पट वाढले आणि ही जी उत्पादन येणार आहे सर हे कसं येणार आहे विषमुक्त
विषमुक्त.
वीस मुक्त येणार.
येणार आहे ह्याची जर चव बघायला गेलो मला जर ह्यात जर स्मेल रेकॉर्ड करता आला असता तर ह्याचा स्मेल आपण सगळ्यांना पोहोचवला असता आहे की नाही
बरोबर. होय.
आणि ते दाणे बघा थोडेसे मी आता काढलेले हातावर.
अगदी सरांनी त्या वर्षी दाणे काढलेले साळी हे नाही सर किती टपोरे आहेत बघा.
साळे. अजून ती पूर्ण भरायची आहे.
भरलेले नाहीत अजून किती अवकाश आहे सर ह्याला
भरलेली नाही अजून. अजून आता म्हणजे शेवटचा जो महत्त्वाचा टप्पा असतो ज्याच्यामध्ये ती आता ही बघा ही जी काडी आहे ना भाताचं उत्पादन कशावरून करणार आहे?
हा.
आता तुम्ही याच्या मागचा अनुभव असेल तुमचा ही जी काडी आहे ही जर स्ट्रॉंग असली तर शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये ह्याचं सगळं स्टोरेज वरती
हा. हा.
त्याच्यामध्ये जात वर वर वडलं जातं
ओढतं ते लास्टच्या दिवसामध्ये. आता ही एवढी भरीव आहे आणि एवढी टणक आहे. आता ही सगळा यातला जो रस आहे ना हा वरती जाणार आहे.
आता तुम्ही किती खाली धरले सर अजून जरा खाली धरा म्हणजे आपल्याकडे सर एवढा पाऊस झाला तर हे आपला भात पडला का हो
तर ही बघा इथून.
नाही.
पूर्ण एकदम हो.
आता बरेच जणांचा आपण प्लॉट येताना बघितले कसे झाले सगळे भात
पडले.
पडलेले.
पडलेले आहेत. ते भात पडले का हो त्यांचे भात पडले का सांगा त्यांच्यात ताकद नाही
आपलं नाही बाद पडलं. पडले.
हो.
हो की नाही माणूस पडतो कधी कमजोर झाल्यावर अशक्त झाल्यावर चक्कर कधी येते माणसाला झाल्यावर येते है की नाही म्हणजे त्यांच्या भातावर काय यायला लागल्या चक्कर यायला लागल्या अशक्तपणा आहे SCT वैदिक काय हो कमजोरीचं कायमचा इलाज आहे कशावर
असं कमजोर होय. कमजोर झाल्यावर अशक्त पण आल्यावर. असे बरोबर.
कमजोरीवर.
कमजोरीचा
कमजोरीवरचा कायमचा विलाज आहे.
इलाज.
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
तुम्ही हेच वापरत जावं की कृषी कृषी वैदिक
वैदिक.
SCTवैदिक तंत्रज्ञान वापर
सगळे तंत्रज्ञान वापरत जावं.
बर. मग तुम्ही अगोदर सर वैदिक वापर वैदिक वापरलं.
कमी खर्चात आपल्याला हा.
वैदिक आणि सम्राट शक्ती सम्राट आणि मिरॅकल ह्यातला बदल काय जाणवला तुम्हाला?
वेगळा म्हणजे फुटवा एकदम वाढायला लागला भाताचा आणि उंची पण वाढली आणि काळोख राहिली भाताला.
हां. वाढली. काळोखी टिकली शेवटपर्यंत.
कळप राहील
होय.
आणि पडलेला म्हणजे झाडात काय आली हो सर?
नाही.
ताकद आली.
आणि स- उंची समान आहे कुठे असं वर खाली असं नाही
ताकद आली.
ट्यूब लेवल आहे.
ग्रुप
हे जर म्हणतो आपण भात डांगा डोंगा झाला की उत्पादन कमी येते डांगा डोंगा कुठंच राहिलेलं नाही.
हा. नाही एकसारखा भात आहे आपला.
आहे की नाही? तर तुम्ही एस टी वैदिककडे कसं वळाला सर?
आपल्याला रिझल्ट चांगला मिळायला लागला त्यामुळे आपण तिकडं वळलो.
नाही सुरुवातीला कशी टेक्नॉलॉजी कशी माहीत झाली?
टेक्नॉलॉजी शिवाय सरांनी सगळी चांगली माहिती आपल्याला की असं केल्यानंतर वापरल्यानंतर रिझल्ट चांगला येतो कमी खर्चात होतोय.
बर बर बर.
त्यामुळे आपण त्यांचा सल्ला घेतला आणि त्यांच्याप्रमाणे आम्ही शेती करायला लागलो.
हां. लगेच विश्वास का हो ठेवला? आता तुम्ही एवढं आता सात आठ वर्ष झालं केमिकल शेती करत होता लगेच एस टी वैदिकवर का विश्वास ठेवला?
विश्वास हा हा. नाही ना आमचा रिझल्ट जाणवायला लागला त्यामुळे आम्ही लगेच त्यांचा विश्वास ठेवला.
बर. आपल्या भागात आता युजर शेतकरी बघितलं तर बऱ्यापैकी युजर शेतकरी आहेत. आहे की नाही?
होय.
तर तुम्हाला
शेतकरी मित्र आपण आत्ताच अं, आपला SCTवैदिकचा प्लॉट पाहिला. आपण जसं सांगत होतो की आजूबाजूला जे काही शेतकरी मित्र आहेत आता त्या प्लॉटची हाईट बघा आणि या प्लॉटची हाईट बघा, हे क- कमरेच्या पण खाली लागते. आणि याची जर पानाची जर रुंदी बघितली आपण, हे बघा, हे वरचं पान आहे म्हणजे एक फुटापेक्षाही कमी. आता ही जर तुलना करायची म्हटली तर अं, एकदम हास्यास्पद वाटते आणि लोकांना खरंच असं अं, विश्वास बसत नाही की आम्ही जे व्हिडिओमध्ये बोलतोय ते खरं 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 आहे. आता तुम्ही जर पूर्ण प्लॉट बघितला तर एकदम तसाच्या तसा आहे. अति पावसामुळे म्हणा, रासायनिक खताच्या वापरामुळे म्हणा, ह्याची हालत अशी झालेली आहे आणि ही परिस्थिती आहे, ही सत्यता आहे आणि हे कोणीच नाकारू शकत नाही. ही ताकद आहे SCTवैदिकची आणि हे परिणाम आहेत केमिकलचे. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय वापरायचं ते.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाच मिळालं सर?
शिवाय सर.
सर नमस्ते.
नमस्कार माझं नाव शिवाजी चव्हाण अं, शॉपचं नाव साई अनिरुद्ध ॲग्रो कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा. Okay. Thank you best of luck sir.